21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
राहुरी शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते आपण जी काही पॉम्पलेट छापली ते प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचावं आणि घराघरापर्यंत आपलं भारतीय जनता पार्टीचं चिन्ह लोकांना माहिती व्हावं आणि जे राज्य सरकारने केंद्र सरकारने जे विकासाचं काम केलं आहे त्या कामाची माहिती प्रत्येकाला मिळावा ह्या हेतूने 50-100 कार्यकर्ते सकाळपासून घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम करत होते. परंतु महाआघाडीचे आणि विशेष करून उबाठा पक्षाचे लोकप्रतिनिधी, माजी आमदार, त्यांचे सर्व कार्यकर्ते लगेचच त्यांच्या पाठीमागून आले आणि जे आपले कार्यकर्ते पॉम्पलेट वाटत होते ते वाटत असताना तुम्हाला सांगतो का त्यांनी मागं पॉम्पलेट गोळा करायला सुरुवात केली. नुसते गोळा केले नाही तर ते कागद आपण पॉम्पलेट फाडून टाकले, चुरगाळून टाकले आणि त्यांना उरच धमकी देण्याचं काम केलं का परत इथं कुठल्याच प्रकारचं तुम्ही ह्या वार्डामध्ये येता कामा नये, प्रचार करता कामा नये आणि जर कदाचित तुम्ही ह्या पद्धतीने प्रचार जर केला तर मग आम्हाला उद्या तुमच्याकडे पाहण्याचं काम करावं लागेल, असं प्रत्येक कार्यकर्त्याने आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला फोन आले आणि आम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब, मी असेल, सतीशजी कदम साहेब असतील, साळवेजी असतील, आपले देवेंद्रजी लांबे साहेब असतील किंवा राजूभाऊ शेटे असतील, यांना सगळ्याला ताबडतोब माहिती प्रत्येक कार्यकर्त्याने दिली. मग आम्ही त्या कार्यकर्त्याला विनंती केली की आता आपण कुठलीच गोष्ट एक शब्द न बोलता ही निवडणूक आपल्याला लोकशाही पद्धतीने लढवायची आणि लोकशाही पद्धतीला कुठल्याच प्रकारचा गालबोट लागणार नाही त्याची दक्षता घेण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून लगेचच आमचे कार्यकर्ते तिथून निघून गेले आणि जे काही माझं कार्यालय होतं त्या कार्यालयामध्ये येऊन थांबले. परंतु तिथं 100 ते 150-200 कार्यकर्ते परत जमा गणेश खैरेच्या घरापुढे जमा झाले आणि मोठमोठ्या प्रकारे माझ्या विरोधामध्ये घोषणा करण्याचं काम सुरू केलं. माझ्या विरुद्ध घोषणा करीना काम त्याच्याबद्दल आमचं काही कुठली प्रकारची तक्रार नाही, तर नुसती घोषणा करून थांबले नाही. आमच्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते आमच्या ऑफिसवर जमले तिथं लगेचच ताबडतोब हे 200-300 कार्यकर्ते फेरी मारली, परत त्यांना प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला. तिथं आत्ता ही घटना घडली. परंतु एक महिन्यापासून विधानसभेच्या निवडणूक लागल्यापासून राहुरी शहर असो किंवा तालुका असो कोणी जर कदाचित एखाद्या वेळेला आमचे जर स्टेटस ठेवले तर लगेच त्याला फोन लावणं, त्याच्या घरी जाणं, त्याला धमकी देणं, स्टेटस डिलीट करायला लावणं. रामासारखा स्टेटस टाकलेला असताना सुद्धा एक कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टरमार्फत काम नोकरीला होता, त्याला लगेच एका दिवसात काढून टाकलं. ते म्हणलं की बा आता तुम्हाला सरकारमध्ये नोकरी करतात, तो काही परमनंट नव्हता. आता सरकारमध्ये जरी कदाचित एखादा नोकरी करणारा जर या एखादा अधिकारी असेल तर रामाचा स्टेटस ठेवणं मला असं वाटतं ती काही प्रचार किंवा तिथं काही कोणाचा प्रचार होत नाही. ती जर कदाचित होत असेल तर ती मला असं वाटतं ह्या गोष्टी चुकीच्या पाहायला मिळतात. आता उदाहरणच द्यायचं असेल तर जे काय धनगर समाजाचे नेते अण्णासाहेबजी बाचकर, आता ते समाजाचं काम अनेक वर्षापासून करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनाही सुद्धा ज्येष्ठ नेते प्रसादजी तनपुरे साहेबांनी स्वतः त्यांना फोन लावला आणि फोनवरून त्यांना धमकी देण्याचं काम सुद्धा करण्याचं काम झालं. त्यांना धमकी दिल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला आता तक्रार दिली, आमच्यासमोर निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला पोलीस बंदोबस्त द्या. तशीच आमची ह्या सगळ्या महायुतीचे जे जे नेते असतील आम्हाला सगळ्याला पोलीस बंदोबस्त द्यावा अशी आमची त्यांना पोलीस खात्याकडे आम्ही आता ठेंगे साहेबांकडे निवेदन देताना मागणी केली. त्याचं कारण सांगतो का आम्हाला एक भीती अशी वाटते, उद्या ते स्वतःचेच काही कपडे काढतील, एखाद्या महिला भगिनीला कदाचित पुढं करतील आणि पुढं करून कदाचित आमची बदनामी करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. आज त्यांना फक्त कुठल्या तरी माध्यमातून आपली सहानुभूती मिळवायची आणि सहानुभूती मिळून आपल्याला काही त्याच्यातून काही मिळतं काय, हाच मला वाटतं त्यांचा हेतू पाहायला मिळतोय. आता कार्यकर्त्याचा संयम सुटत चाललाय. कार्यकर्ते सांगायला लागले तर कर्डिले साहेब आता हे आम्ही सहन किती दिवस करणार, किती वेळा करणार, कधी आम्हाला रात्री बेरात्री फोन येतात, आमच्या आईवडिलाला दम दिला जातो, तुमच्या पोरांना समजून सांगा, नाही सांगितल्यानंतर उद्या निवडणूक होऊन जाईल आणि मग तुम्ही आमच्या इथंच राहतात, मग तुम्ही इथं कसे राहतात, काय राहतात, हे एकदा तुम्हाला दाखवून देण्याचं काम आम्ही करू. अशा पद्धतीचे मला वाटतं धमक्या येण्याचं काम होतंय आणि आम्हाला असं वाटतं आता ह्या निवडणुकीचं भीती एक वाट निर्माण झाली म्हणून आमच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्या आपल्या नेत्याला पोलीस बंदोबस्त द्यावा ही मागणी आम्ही आपल्या तालुका पोलिसांचे PI त्यांना दिली आणि त्यांना सांगितलं की ही माहिती काढवा. आता हे निवेदन आम्ही पोलीस खात्याला दिलं, थोड्या वेळाने आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सुद्धा याचं निवेदन देऊन या सगळ्या समस्या अडचणी आम्ही सांगण्याचा प्रयत्न 100% होईल ही अपेक्षा आहे. आणि मला असं वाटतं पोलीस खात्याकडून निवडणूक आयोगाकडून आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री वाटते, म्हणून आम्ही हे लोकशाही पद्धतीने हे निवेदन देण्याचं काम केलं. आता ते म्हणतात त्या बुऱ्हाणनगरला आम्ही गेलो, तिथं कर्डिले साहेबाच्या कार्यभंग महायुतीच्या पक्षाचे नेते, ती माझं गाव आहे, तिथं गेल्यानंतर म्हणले का बा त्यांनी आम्हाला झेंडे लावले. त्यांनी जर कदाचित झेंडे त्यांच्या गाड्याला जर झेंडे लावले असते, घोषणा दिल्या असत्या, तरी कदाचित मला असं वाटतं तिथंच हाकेच्या अंतरावर भिंगार पोलीस स्टेशन रितसर त्यांनी तक्रार दिली, कंप्लेंट दिली आणि कंप्लेंट नेल्यानंतर जर कदाचित त्यांनी कोणी जर केलं असेल तर दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झाली तरी आमचं काही कुठल्या प्रकारचं काही म्हणणं नाही. कधी कधी एखाद्या वेळेस तेच कार्यकर्ते त्यांनी त्यांच्याबरोबर असणारे त्यांनाच कदाचित ही गोष्ट करायला घडवायला लावली असेल आणि ती आमची बदनामी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आता आम्हाला असं वाटतं आता आपण तक्रार केल्यानंतर मग आपल्याला काहीतरी पुरावा ठेवायचा म्हणून बुऱ्हाणनगरचं उदाहरण द्यायचं. आता बुऱ्हाणनगरची घटना झाली ती 8-10 दिवसापूर्वी झाली. मग 10 दिवसापूर्वी जर घटना झाली असेल तर त्यांनी मला असं वाटतं का त्याच वेळेला कायदेशीर तक्रार करणं हे त्यांचं काम आहे. उमेदवार बरोबर होते. आता इथं तर काय मी उमेदवार नव्हतो, परंतु आता परत आता PIला फोन आला, ते थोड्या वेळाने आमच्या प्रतिविरुद्ध काही तक्रार करतील आणि तक्रार करून आमची बदनामी करतील, याची दक्षता मीडियाने घ्यावा, पोलीस खात्याने घ्यावा, ही आमची विनंती वास्तविक पाहता आपल्याद्वारे करतो आणि आपल्याद्वारे सगळीकडे तिची माहिती पोहोचल अशी अपेक्षा आपल्याकडून करतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.